Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
देणाऱ्या सरकारचा
निषेध असो.
शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो. निषेध असो. शेत सरकार मुर्दाबाद.
तहसील प्रशासन मुर्दाबाद.
शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं असताना या सरकारनं दोन तीन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले, म्हणून हे पैसे आम्ही सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. आमचं सोयाबीन वाहून गेलं, आमचा तूर वाहून गेले, आमचा कापूस वाहून गेला, आमची हळद वाहून गेले, आमच्या शेतातलं सगळं नुकसान झालं, आमच्या शेतातली माती वाहून गेली आणि या सरकारनं आमच्या तोंडावर दोन दोन चार चार हजार रुपये दिले, म्हणून हे पैसे आम्ही या सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. हे पैसे आम्हाला पाहिजे नाही. या सरकारनं शेतकऱ्याची थट्टा लावली, या सरकारनं शेतकऱ्याची माती करणे लावली. एकतर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सगळं पावसानं हाहाकार केला. हिंगोली जिल्हा ऐंशी ते नव्वद टक्के शंभर टक्के महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हिंगोली जिल्ह्याचं पावसानं नुकसान झालं आणि त्यातल्या त्यात आमचा सेनगाव आणि हिंगोली तालुका या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी यांनी वगळून टाकला. म्हणून हे पैसे आम्हाला पाहिजे नाही. हे सरकारच्या तोंडावर आम्ही हे पैसे फेकून मारतो. हे सरकारनं पैसे घ्याव आणि त्याच्याच कामाला लावा. या आठ हजार पाच हजारामध्ये आमचं एक वर्षभर आमची शेती चालते का, आमचा संसार चालते का, हे आम्हाला या सरकारनं सांगाव. म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही हे अप्पर तहसील घोषित केलं दोन हजार एकोणीस ला, त्या अप्पर तहसील पुढं हे या तहसीलदाराच्या माध्यमातून हे पैसे या सरकारच्या, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्र्याच्या तोंडावर फेकून आणतो. हे या सरकारनं पैसे घ्याव आणि त्याचा संसार एवढ्या पैशात चालवून दाखवा. यांना एका महिन्याचं मोबाईलचं बिल आठ हजार नऊ हजार आणि हे आमच्या शेतकऱ्याला चार आणि पाच हजार रुपये त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान देत आहेत. आम्हाला लाखो रुपये आम्ही आमच्या शेतामध्ये पेरले, आम्ही त्या शेतामध्ये नेऊन टाकले आणि ते आमचं सगळं या पाण्यात वाहून गेलं. परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, या मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना लाजा वाटत नाहीत. त्यांनी शेतकऱ्यांचं खेळणं करणं लावलं. शेतकऱ्या या ठिकाणी रोजच्या दिवसाला सात ते आठ शेतकरी आत्महत्या करतात, परंतु या सरकारनं या शेतकऱ्याकडे लक्ष देणं सोडून द्यायला दुर्लक्ष करत आहेत. म्हणून हे पैसे आम्ही आमच्या मायच्या मंगळसूत्र या ठिकाणी घेऊन आलो. तेही मंगळसूत्र आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणार आहोत की हे मंगळसूत्र घ्या. आता आमच्याकडे दुसरं काहीच नाही राहिलं, हे मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं, ते मंगळसूत्रही घेऊन आलो आणि आता हेही घ्या. बाकी तर आमच्याकडे मोडायला काहीच शिल्लक नाही राहिलं, म्हणून हे मंगळसूत्रही घेऊन आलं. हे मंगळसूत्रही या ठिकाणी टाकतो आणि हेही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊन जावं. आणि आता तरी यांना लाजा वाटतात का, हे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्या की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री याला वीस वीस लाखाचा बेड लागते आणि हे आम्हाला दोन दोन चार चार हजार रुपये या ठिकाणी मदत आम्हाला देतात. ही मदत आम्हाला पाहिजे नाही. ही मदत आम्ही महाराष्ट्र सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. एकतर आमचं प्रचंड नुकसान झालेलं असतानाही आमचा सेनगाव आणि हिंगोला तालुका या लोकांनी महाराष्ट्राच्या सरकारनं वगळलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कयाधू नदीचा पूर पाहिला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेनगाव मधले जे काही शेतकरी वाहून मृत्युमुखी पडले ते पाहिले. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या हिंगोली आणि सेनगाव तालुक्यातले राहते घर, आमच्या जनावरांचे कोठे, आमचे जनावर वाहून गेलेली पाहिली आणि अशी तुटपुंजी मदत हे सरकार आमच्या त्या ठिकाणी माती मारत आहे. म्हणून आम्हाला ही मदत पाहिजे नाही. ही मदत आम्ही माननीय तहसीलदाराच्या, अपर तहसीलदाराच्या माध्यमातून सरकारच्या तोंडावर फेकून हाणतो. आम्हाला ही मदत लागत नाही. आम्हाला द्यायची असेल तर भरीव मदत आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी द्या. आम्हाला ही अशी तुटपुंजी मदत लागत नाही.